टीकेबद्दल मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो. आदरणीय राज साहेबांनी दोन अडीच वर्षापूर्वी, म्हणजे जे भारतीय जनता पार्टीलाही सुचलं नव्हतं त्यावेळेस सगळ्या आमदारांना घेऊन, ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांना घेऊन "गुजरात मॉडेल सक्सेस" काय आहे याचा दौरा गुजरातमध्ये जाऊन केला आणि अहमदाबादमध्ये जाऊन पहिल्यांदा असं घोषित केलं की नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झालेला बघायला आम्हाला आवडेल. ती जी सेंटिमेंट्स त्यावेळेस एको केली, त्यावेळेस जी सांगितली त्यात कुठेही आजपर्यंत बदल झालेला नाही. तुम्ही जे टीका केली आहे त्याचं भाष्य जे मीडियावर आलं की मोदींनी राजीनामा द्यायला हवा, बरोबर ना? तुमचा संपूर्ण आरोप हाच आहे ना की राजसाहेब रोख याच्यावरूनच शब्द बदलला किंवा मोदींबद्दल टीका, हो ना, शब्द बदलण्याबद्दल तुम्ही मोदींचा उल्लेख करताय ना, बरोबर की नाही?
साहेब शब्द बदलतात त्याच्यावर माझा आरोप.
मोदींबद्दल ती भूमिका तुम्हाला सांगितली पाहिजे. तुम्ही जे टीव्हीवर बघितलं, एका प्रेस कॉन्फरन्सला, एक्सप्रेस इनला प्रेस कॉन्फरन्स झाली आणि राजसाहेबांनी असं म्हटलं की मुख्यमंत्री म्हणून मोदी साहेबांनी राजीनामा द्यायला हवा होता आणि ही ज्यांच्यावर टीका केली अशा भाषा अशा भूमिकेतूनच तुम्ही बोलताय, बरोबर की नाही? त्या पत्रकार परिषदेला मी पत्रकारांच्या मागे उभा राहून सगळं भाष्य बघत होतो. ती लाईव्ह पत्रकार परिषद मी बघितली. दुर्दैवाने मीडिया जे दाखवतं ती सेन्सेशनलाइज ब्रेकिंग न्यूजच्या भूमिकेतून दाखवतं. ह्याचं उत्तम उदाहरण तुम्ही आता रेज केलेली पत्रकार परिषदेतली ही कॉमेंट मी सांगतो. पत्रकारांनी असं विचारलं साहेबांना की पंतप्रधानांबद्दल किंवा राजसाहेबांना तुमचं नरेंद्र मोदीजींबद्दल जे आतापर्यंत भाष्य होते त्यात काही कुठे बदल आहे असं काही वाटतं का? त्यांनी सांगितलं की जर गड जिंकायचा असेल, नीट ऐका, जर गड जिंकायचा असेल तर गडाला जाण्याचा दोर कापला गेला पाहिजे, तर तुमची कमिटमेंट गड जिंकण्याची जास्त भावते लोकांना. तानाजी मालुसरेंचा इतिहासातलं उदाहरण आहे. घोरपडीला वरती फेकून मावळ्यांना चढवलं आणि गड कापला, खाली उतरून येऊ नये, सिंहगड जिंकला. त्या उदाहरणादाखल नरेंद्र मोदीजींना जर पंतप्रधान व्हायचं असेल तर त्यांनी गडाचे हे दोर, मुख्यमंत्रीपदाचा हा जो दोर आहे हा कापला पाहिजे. ही भूमिका विशद करताना अशी भूमिका विशद करायला त्यांनी सुरुवात केली आणि म्हणून मला असं वाटतं की मोदीजींनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला पाहिजे, म्हणून भारतभर पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून अपील वाढेल, ही त्यातली कळकळ होती. मीडियात काय दाखवलं? राजीनामा द्यायला पाहिजे, राजीनामा द्यायला पाहिजे, राजीनामा द्यायला पाहिजे, एवढं एक वाक्य दाखवून मग तुमच्यासारख्यांना हे सोपं झालं असं म्हणणं.
गुजराती भाषा गुजरातीचे.